राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं आमच्या या गावाकडची मंडई या शो मध्ये एकदम कडक मध्ये आणि एकदम दणक्यात स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे हा नारा झाडे लावा झाडे जगवा, पण आता हा सरकारकडून बदलवण्यात आला आहे आणि त्याची अंमलबजावणी पण झाली आहे. आता झाडे लावा झाडे जगवा नाही तर झाडे लावा, सेल्फी काढा, फोटो काढा. तुम्हाला सांगतो, खंती पावडा धरून जो झाडं लावायला जातो तो खंती पावडा धरून आपल्या बाजूले बसून राहतो आणि फोटो काढणारे दुसरेच राहतात. आता राजकारणी लोक पहा तुम्ही, त्यांचा विषय असा राहते, फोटो काढायला पहिले ते राहते पण कधी एक झाड पण लावणार नाही. आता मी असेही काही समाजसेवक पाहिला का ते hello guys, how are you, I am fine, तुमचं मला माहित नाही, पण येथे एक ऍक्सिडेंट झालाय, पाहू शकता त्याचा तंगडा तुटला, तो दीड हात्या झाला, लंगडा झाला, पण तो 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 जागेवरही मरून जाईल, पण हा आपले व्ह्यूज आणि लाईकच पाहत राहील. चपा
हाय भावांनो, विमल खाणी बहुत हानिकारक आहे. चला बहुत पकडलो तुम्हाला, माझा झोपाचा टाइम झालाय. Tata bye bye, good night, love you. ते चॅनल आहे सस ए हटरे, तर ते लालवाली बटन आहे दाबून टाका.
सबस्क्राईब.
Bye bye, good night. दे भाऊ विमल दे मला.
तुले विमल काय दिसतो मी?
पाहतो पाहतो दे, मजा करत.
अबे साल्या, अबे गोबरातल्या ब्लॉगर, तुले कोणी गोबर साफ करायला तरी दहा रुपये नाही देतील. मी येथे चांगल्या चांगल्या गोष्टी करत आहो, झाडे लावा झाडे जगवा, आणि तू झाड ते उपडाले आलास.
आपल्या जिंदगीमध्ये किती झाड लावला बे तू, फक्त भोकस तर पाडायचे काम जमतेच तुले.
पर्सनल गोष्टी येते लोकांना.
इश, किती प्रोफेशनल दिसताय यार तुम्ही.
लढ पोराच्या तोंडाची महाराणी कोण बनवले तुले महाराणी? कोणता कुत्रा होतो?
कोणता कुत्रा? तूच तर रोज तो कुत्रा. तुझ्या पायी तर हे धगे लावून यायला लागते दीडशे रुपये रोजीनं.
अरे कॅरेक्टर सोडले आहेत रे, आपला आपला पकडून घ्या कॅरेक्टर.
महाराणी, तुम्ही या विदर्भाची महाराणी आहे, कायले माझी इज्जत घालवताजी?
तुला माझा राजा बनवायचा आहे की या परदेशाचा राजा बनवायचा आहे?
मले हा नाही समजत, मी तुझा राजा बनलो तर मला हा नाही समजत मी पोरासोबत लग्न केलो का पोरीसोबत केलो. साला मले समोर येऊन मुच्या वेळेही नाही समजत.
मी तयार आहोत तुझ्या दिलाचा राजा बनायले.
तुले विचारलं का तो फोडू तुझी छत्तीस जातात.
मग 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 याच्यात असा काय हाताचा तर सापडा आहे नुसता.
पण जो धमक तुझ्यात नाही तो याच्या हाडात आहे.
कोणता
आमच्या महाराणीला तुम्ही आवडल्या, बस विषय खतम.
विषय सुरू कधी झाला? तूच ठेव या पोकर महाराणीले, आता इथून जाऊ दे, कोपऱ्यात जाऊन खर्रा खाऊन येते.
ए हटरे, मी तुझा दिलाचा राजा बिन बनीन, रोज खरा पण चालेल.
भाई ते विमल खाते.
अरे विमल पण देईन पक्का समजू.
महाराणी, तुमचा हा पक्काच तुमच्या जवळ येत आहे. तुमचा आदेश असेल तर फोटो घ्यायची का?
हो.
मेहरबान खबरदार डबल डॉन, मी या विदर्भाचा किंग मीन सिन्या डॉन.
बाप्पा मारलं.
अरे अरे बाळा उठ बाळा, कुठं तर नको बाबू बाळा, उठ उठ बाळा उठ.
तू कोण आता सोललेला कोंबडा
मी हिचा बाप म्हणजे या राज्याचा राजा.
धोतीवर
हा माझा फॅशन आहे, शेतकरी ब्रँड. एवढा खजिना एवढा खजिना आहे माझ्याकडे की मी या पुऱ्या राज्याला एका चुटकीत घेऊ शकतो, चुटकीत.
जे तुला चुटकीत सुद्धा खजिना दाखवू शकतो.
अरे अगे मा, अगे मा,
चुटकी. तुम्ही आता विचार करा, तुम्ही एका मोठ्या बंगल्यामध्ये आहात न त्या बंगल्याला आग लागली, तिथून निघायचा पर्याय ना, तर तुम्ही निघाल कसे चौघे जण? हे हे माणसाच्या तोंडाची महाराणी किती आहे, तर निघाल कसे?
इम्पॉसिबल.
अरे भाई विचार करणे बंद करून द्या, प्रॉब्लेम सॉल्व.
समज तू विमानात प्रवास करत आहेस आणि अचानक तेथे गॅस सिलेंडर फुटला तर तू का करशील?
तू पहिले हा सांग, गॅस सिलेंडर का तुझ्या आज्यानं आणून ठेवला होता?
तू समज ना, तू तेथे आहेस तर.
अरे पण मी समजूस काय ले, चला ट्रेन बुक ट्रेन बुकिंग करायला माझ्याकडे पैसे नाही आहे. चला हैदराबाद पासून आलो तर दिघा दहा रुपये दिघा वीस रुपये दिघा दहा रुपये दिघा वीस रुपये करत करत आलो. पण चला मी कायले समजू, कायले त्या मोठ्या मोठ्या गोष्टी करू.
महाराणी, तुमचा आदेश असेल ती याची करू का लाला?
का?
पुरा गरम करून टाकले डोका, विषयाचा विषय करून टाकले.